पिशोर येथील समता माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय आणि समता प्राथमिक विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्यातून सर्वप्रथम, द्वितीय आणि मंथन परीक्षेमध्ये राज्यातून चौथा क्रमांक पटकावत तिहेरी मुकुट प्राप्त केले. पाहुयात. इंग्रजी विषयाच्या राज्यस्तरीय वर्ल्ड चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये समता विद्यालयाचा इयत्ता आठवीचा विद्यार्थी यथार्थ दादाजी जगताप याने महाराष्ट्र राज्यातून सर्वप्रथम क्रमांक पटकावलाय. तर इयत्ता पाचवीतील विद्यार्थी रेहान मुबीन पटेल याने राज्यातून द्वितीय क्रमांक पटकावला. याचे बक्षीस वितरण बोरवली मुंबई येथील रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी येथे नुकताच संपन्न झाला. तसेच राज्यस्तरीय मंथन परीक्षेमध्ये पार्थ दादाजी जगताप याने राज्यातून चौथा क्रमांक पटकावलाय. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष के. एस. कोल्हे, सचिव पी. एम. डहाके, सहसचिव व्ही. ए. नवले, कोषाध्यक्ष यू. एल. नवले, सदस्य रावसाहेब पवार, किसन मोकासे, प्राचार्य रोहिदास सावळे, मुख्याध्यापक दीपाली घुगे, विभाग प्रमुख डॉक्टर शशिकांत मापारी, मार्गदर्शक मनीषा मानकर, अब्दुल गफ्फार पटेल, एस. के. मोकासे, अशोक मोकासे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आणि सर्वांनी विद्यार्थ्यांचं कौतुक देखील केलंय. प्रकाश मैंद, MCN news, Pishor.